राम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की. सगळ्या संतांना वंदन आणि सगळ्या वारकरी संप्रदायाला देखील वंदन करतो. इथं इंदोरीकर महाराज आलेले आहेत, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. सगळे मंडळी आहेत तिथं, एक त्यांना शुभेच्छा देतो. सगळे मंडळी आहेत तिथं, एकनाथ महाराज सदगीर आहेत, आपले पापाळे महाराज आहेत, सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि इकडे सगळे आहेत त्यांनाही शुभेच्छा. आता कीर्तन होणार आहे, कीर्तन होणार ना आता, आमचं झालं की तुमचं. आणि आजचं खरं म्हणजे अतिशय पवित्र दिवस आहे ठाणेकरांसाठी, कारण उद्या कार्तिक एकादशीची पांडुरंगाची पूजा रात्री म्हणजे पहाटे सुरू होईल आणि त्या ती पूजा करण्याचा मान किंवा संधी तुमच्या Eknath शिंदेला मिळाली आहे. आणि उद्या कार्तिक एकादशीची पूजा होईल आणि त्याच्या एक दिवस अगोदर पांडुरंग तिकडे बसला आहे. आता पांडुरंग खरं म्हणजे इथे अवतरलेला आहे आज, म्हणजे आ, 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 एक दिवस अगोदर. आणि म्हणून या ठिकाणी पांडुरंगाची भव्य दिव्य अशी सगळ्यात उंच आहे आतापर्यंतच्या, कुठे गेले खारगे ना, सत्तावन्न फुटाची आतापर्यंतची सगळ्यात उंच अशी पांडुरंगाची मूर्ती इथं स्थापन झालेली आहे. आणि पांडुरंगाच्या या मूर्ती स्थापनेमध्ये आपण सगळे सहभागी झालात, आपण सगळेजण भाग्यवान आहात. प्रत्यक्ष पंढरपूरला सगळ्यांना जायला संधी मिळत नाही, परंतु साक्षात पांडुरंग इथं आलेला आहे आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी ही संधी मिळाली आहे. आणि संधी देण्याचं काम आपले मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलेलं आहे. मी त्यांचं तुमच्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की खऱ्या अर्थाने अनेक कामं इथं आपण केली, परंतु अनेक विकास प्रकल्प केले. महाराष्ट्रामध्ये देखील अनेक उद्घाटनं, लोकार्पणं, भूमिपूजनं केली. अडीच वर्षात मी मुख्यमंत्री असताना अनेक लोकाभिमुख प्रकल्प पुढे नेले, लोकाभिमुख कल्याणकारी योजनाही केल्या. परंतु आजचा सोहळा जो आहे, आतापर्यंत झालेल्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये असा वेगळा आगळा असा हा सोहळा आहे.
आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देत असताना पांडुरंगाच्या कृपेने अडीच वर्षामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने अडीच वर्ष या राज्याचं नेतृत्व, मुख्यमंत्री पदाची जबाबदारी मिळाल्यानंतर आपण पाहिलेलं आहे की या राज्याला पुढे नेण्याचं आपण काम केलं, या राज्याचे रखडलेले प्रकल्प आपण पुढे नेले, या राज्यामध्ये लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवल्या. त्यामध्ये सगळ्यात अतिशय लोकप्रिय झालेली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि ही कोणी कितीही काही म्हटलं, किती तुम्हाला अफवा पसरवल्या तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि सगळ्यात मोठा निर्णय या राज्यामध्ये, देशातला सगळ्यात मोठा निर्णय, या गोमातेला राज्यमातेचा दर्जा आपण दिला. हे महाराष्ट्र पहिलं राज्य आहे गोमातेला राज्यमातेचा दर्जा देणार. आणि म्हणून त्यावेळेस आलेले तीन चार शंकराचार्य होते ना प्रतापराव, तीन शंकराचार्य उपस्थित होते. आणि ते मी म्हणायचो नेहमी सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, तर ते शंकराचार्य म्हणाले सीएम म्हणजे, ते म्हणायचे सगळे लोक सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. तर म्हणाले ते शंकराचार्यजी स्वामीजी म्हणाले कॉमन मॅन तो है ही है, आतापासून तुम्ही काऊज मॅन, गाई. आणि माझ्यासाठी फार भाग्याची गोष्ट आहे खरं म्हणजे. कॉमन मॅन काय, डेडिकेटेड कॉमन मॅन काय, सगळं आपण शेवटी आपली बांधिलकी सर्वसामान्य लोकांशी असते, सर्वसामान्य लोकांशी आपली नाळ जुळलेली असते. आणि म्हणूनच तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, या ठाणेकरांच्या आशीर्वादाने हा Eknath Shinde शाखा प्रमुख ते या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकला, हे पांडुरंगाच्या आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे झालेलं आहे, संतांच्या आशीर्वादामुळे झाले. हे महाराष्ट्र ही शूरांची, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, ही शूरांची, वीरांची आणि संतांची भूमी आहे. आणि म्हणून वारकरी संप्रदाय फार मोठी एक शक्ती या महाराष्ट्रामध्ये आहे. मला आनंद आहे, मला ते दिवस पण आठवतात, मी लहान होतो तेव्हा आमचे आजोबा, आजी आणि आई बाबा आम्ही एकत्र पंढरपूरला जायचो, कारण हा तुमचा Eknath Shinde शेतकरी आणि वारकरी कुटुंबातून आलेला आहे. आणि म्हणून आज मला सगळ्यात आनंद याचा आहे की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तर हे ठीक आहे, पद येतात, पद जातात, पुन्हा येतात, परंतु मला सगळ्यात आज एक आनंद असा आहे की मी पांडुरंगाचा भक्त म्हणून इथं आलेलो आहे. हा सगळ्यात मोठा माझा आजचा दिवस आणि आजचा आनंदाचा दिवस माझ्या आयुष्यातला आहे.
आणि म्हणून मी आपल्याला शुभेच्छा देत असताना या ठिकाणी कार्तिक एकादशी उद्या म्हणजे उद्या एक तारीख म्हणजे दोन पहाटे दोन अडीच वाजता त्याचं पांडुरंगाची विठ्ठल रखुमाईची पूजा होते आणि त्यामध्ये हजार लाखो वारकरी येतात त्यामध्ये. आणि आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशी आणि हा सात ते आठ लाख लोक तिथे कार्तिकीला आता जमा झालेले आहेत, तिथं दर्शन चालू आहे. आणि मी तिथलं नियोजन करण्यासाठी आपले दोन मंत्री प्रताप सरनाईक आणि दादा भुसे यांना स्वतः पाठवलं होतं. मागच्या वेळेस मी स्वतः गेलो होतो आणि तिथलं नियोजन वारकऱ्यांना कुठली गैरसोय होऊ नको नये इंदुरीकर महाराज म्हणून पाणी, स्वच्छता, मोबाईल टॉयलेट सगळं सगळं तिकडे अगदी वारकरी संप्रदाय आनंदामध्ये तिथे श्रद्धेने भक्तिभावाने त्याचं दर्शन झालं पाहिजे यासाठी तिथलं नीट नेटकं नियोजन या ठिकाणी आपण करत असतो. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना वारकरी दिंड्यांना अनुदान सुरू केलं. अनुदान हे पहिला इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या पहिलं वारकरी दिंड्यांना अनुदान सुरू करण्याचा निर्णय आपण घेतला. अनेक निर्णय घेतला, वारकऱ्यांचा विमा काढण्याचा निर्णय घेतला, अनेक निर्णय आपण घेतले. व दिंड्यांना टोल फ्री, इंदोरीकर महाराजजी टोल फ्री केलं, आता तुमचं पण टोल फ्री करायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. मला या ठिकाणी आज आनंद आहे की ठाण्याचा ठाणे बदलत आहे, ठाण्यामध्ये विकास होतोय. हा घाट जो आहे हा घाट पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने आपण बांधला आहे. त्या नितीन आपला काय सत्या लांडगे आणि त्यांचे सहकारी आणि आपले मूर्तिकार सतीश गार्गे यांचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण खरं म्हणजे मोठं काम झालेलं आहे. आणि म्हणून हा जो घाट झाला आहे हा घाट देखील सुंदर झालेला आहे. आणि अहिल्यादेवी होळकर यांनी आपल्याला माहित आहे देशभरामध्ये अनेक मंदिरं उभी केली, अनेक घाट उभे केले आणि त्यांच्या नावाचा इथं घाट आपण केला, त्याबद्दल देखील प्रताप सरनाईक आपलं अभिनंदन करतो. प्रताप सरनाईक खूप हुशार आहेत, त्यांनी एक मूर्ती विठ्ठलाची निधी एकाच मागितला आणि सही चार मूर्त्यांवर घेतली आणि मला आता माहित पडलं, पण चांगलं काम आहे, पांडुरंगाची मूर्तीच आहे. त्यामुळे पांडुरंगाच्या एवढ्या भव्य दिव्य इथं प्रतिमा उभी राहिलेली आहे. अशा राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी अशा पांडुरंगाच्या अशा मूर्त्या उभ्या राहिल्या तर लोकांना ते एक प्रेरणा मिळेल, एक श्रद्धा आणि भक्तिभावाने त्या ठिकाणी हे आता स्थान पवित्र झालंय. आता खरं म्हणजे ठाणे ही पंढरी झालेली आहे, प्रति पंढरी. आणि म्हणून म्हणजे काय तिकडे पण जायलाच लागेल ना आपल्याला, तिकडे जायला लागेल. आणि वर्तकनगरचं वारकरी भवन जे आहे ते देखील त्याचाही जीर्णोद्धार होईल, ते देखील आपण मोठं करू. वारकरी भवन आपण अनेक ठिकाणी करतोय. खरं म्हणजे पांडुरंगाचा वारकरी जो आहे, मी नेहमी सांगत असतो, विकास करत असताना विकासाला चालना देण्याचं काम आपण केलं पाहिजे. विकासाला अडथळे आणता कामा नये. विकासाचे मारेकरी नको तर विकासाचे वारकरी पाहिजे, असं नेहमी मी सांगत असतो. आणि म्हणून महाराष्ट्र आज पुढे जातोय. आमची दुसरी इनिंग सुरू झाली आहे. Devendra जी, आम्ही टीम म्हणून काम गेल्या अडीच वर्षात देखील केलं, आता देखील आम्ही करतोय. आणि या महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम आपल्याला करायचं आहे. या महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदाय असेल, कष्टकरी असेल, शेतकरी असेल, मी नेहमी सांगत असतो पांडुरंगाकडे, माझ्या बळीराजावरचं सरी अरिष्ट दूर होऊ दे, संकट दूर होऊ दे, त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसू दे. आणि म्हणून कालच आम्ही निर्णय घेतला कर्जमाफीचा, शेतकऱ्यावरचं कर्ज माफ करण्याचा. आणि ती समितीची शिफारस आल्यानंतर त्याच्यावर कर्जमाफीचा निर्णय काल आम्ही जाहीर केलेला आहे. आणि म्हणून शेतकरी आत्महत्या करता कामा नये म्हणून आम्ही काल तो निर्णय घेतला. आणि म्हणून त्याचबरोबर शेतकऱ्याच्या मागं उभं राहण्याचं काम आमच्या सरकारने नेहमी केलेलं आहे. आणि म्हणून शेतकरी, कष्टकरी, वारकरी सगळे लोक जे आहेत, सर्वसामान्य जनता, त्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे, हेच मी पांडुरंगाकडे साकडं घालत असतो. पत्रकार मला विचारतात काय मागितलं इंदोरीकर महाराज, मला काय मागायचं आहे, त्याला सगळं पांडुरंगाला माहित आहे. आणि बोलो मी एवढंच मागतो की या राज्यातला बळीराजा सुखी होऊ दे, त्याची दुःख दूर होऊ दे, कारण तो आपला अन्नदाता आहे. आणि म्हणून बळीराजा संकटात आहे. मला आठवत आहे आपले शिवसेनेचे सगळे लोक, मंत्री, सगळे सगळे लोक आपल्या पूर परिस्थितीमध्ये लोकांना मदत करत होते. आणि त्यावेळेस आम्ही जाहीर केलं, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांना तर सरकार मदत करेलच, परंतु ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये लग्न ठरलेली आहेत ती लग्न मोडणार नाही, त्याचा खर्च, सर्व खर्च, संपूर्ण खर्च शिवसेना करेल, हे देखील आम्ही जाहीर केलं.
गोदान प्रताप सरनाईक यांनी शंभर एकशे एक गाई गोदान, गाईचं दान मोठं असतं आणि म्हणून मी त्यांना सांगितलं एवढ्यावर भागणार नाही, आपल्याला आणखी गाई लागतील, कारण शेतकऱ्याचं हे दूध दुभतं जे जनावर आहे, गाई आहे, या म्हशी आहेत, वाहून गेल्या आहेत आणि म्हणून सरकार सरकार तर मदत करेल, परंतु शिवसेना ही आपली बांधिलकी जपणारी आहे. आणि म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब, धर्मवीर आनंद दिघे साहेब नेहमी संकट काळामध्ये धावून जाण्याच्या सूचना त्यांच्या होत्या आणि त्याप्रमाणे आम्ही काम करतोय, याचा अभिमान आम्हाला आहे आणि याचा आनंदही आहे. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी शुभेच्छा देत असताना जिथं जिथं या ठिकाणी अशा आता तुम्ही मीरा भाईंदरला एक करणार आहे,
दोन मीरा भाईंदर आणि एक कासारवडवली राम मंदिर,
कासारवडील राम मंदिर आणि दोन मीरा भाईंदरमध्ये चार पांडुरंगाच्या विठुरायाच्या अशा भव्य दिव्य मूर्त्या या ठिकाणी उभ्या राहतील.
राम मंदिर तलावाजवळ.
आणि खऱ्या अर्थाने गोय इथं आपले कुठे गेले, उभे झाले का ते? हा, तयारीमध्ये आले. इथं या नाही, कुठं लांब पडताय पळताय. इंदोरीकर महाराज, तुम्हाला एकच सांगतो, तुमचे कीर्तन आहे ना ते साध्या सोप्या भाषेत लोकांना कळतं आणि म्हणून ते लोकांना आवडतं. आणि आमची देखील शिवसेना अशीच आहे, साध्या सोप्या भाषेत काम करते आणि लोकांना मदतीचा हात देण्याचं काम करते. आणि त्यामुळे तुमचं मी मनापासून इथं स्वागत करतो, मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. हे ठाणं आहे, ठाणं हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव आपण ऐकलं असेल, भेटले असेल की बरेच. आणि दिघे साहेब आम्हाला सांगायचे, जेव्हा कुठेही हरिनाम सप्ताह असायचा त्यावेळेस एच एस पाटील इथं आहे, दिघे साहेब आणि आम्ही सोबत आलो होतो आणि नेहमी दिघे साहेब सांगायचे कुठेही अखंड हरिनाम सप्ताह, यांना पण माहीत आहे महाराजांना की हरिनाम सप्ताह असला की तिथं आवर्जून जायचं, पांडुरंगाच्या नामस्मरणात काही काळ का होईना एक सगळे विचार चांगले विचार येतात, वाईट विचार जातात, मनाला शांती मिळते. आणि म्हणून दिघे साहेबांची जे काही शिकवण आहे ते मी कायम मनामध्ये ठेवलेली आहे. आणि म्हणून मी दरवर्षी येतो ना तुमच्याकडं आणि जिथं जिथं कार्यक्रम असतात तिथं आवर्जून आपण जात असतो. याचं कारणच एवढं आहे की कीर्तन, प्रवचन या अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून तुम्ही समाज प्रबोधनाचं काम करत असता, समाजाला चांगली दिशा देण्याचं काम करत असता, त्यांच्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये सुख समृद्धी आणण्याचं काम करत असता. आणि म्हणून वारकरी संप्रदाय जिथं जिथं जेव्हा जेव्हा बोलवतो तेव्हा तेव्हा तिथं Eknath Shinde धावून जातो. हे माझं काम मी करत असतो. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आमचा वेळ आता आम्ही संपवतो, कारण तुमचा वेळ सुरू होईल आणि लोकांना तुमचं ऐकायचं आहे.
पुन्हा एकदा प्रतापजी, तुमच्या सर्व टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. इकडे आज सगळे आहेत, खासदार, आमदार, आपले सगळे माजी महापौर, आपल्या परिषाताई, इथं विहंग आहे, कुठे गेला, इकडे पाठीमागे आहे आपला पूर्वेश आहे. सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. सगळ्या लोकांना खूप खूप शुभेच्छा. आणि पूर्ण घाट असा ओसांडून होत वाहतोय आणि म्हणून आज या कार्यक्रमाला आपण आलात. बाकी कार्यक्रमाला सगळे लोक येतात, पण या कीर्तनाच्या कार्यक्रमाला, पांडुरंगाच्या या मूर्ती स्थापनेला आपण आलात, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो आणि मनापासून आपले आभार मानतो. पुन्हा एकदा आपल्याला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
संजय संजय कदम, आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, जरा लवकर या व्यासपीठावर. संजय कदम.
सदगीर महाराज आणि.